नमो बुद्धाय सप्रेम जय भीम मी महेंद्र पिंपळगावकर एक सामाजिक कार्यकर्ता आपणा सर्वांना एक आव्हान इच्छ करू इच्छितो की उद्या येणाऱ्या पंचवीस तारखेला नांदेड येथून एक भव्य भव्य दिव्य असा एक महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे या महामोर्चाचे आयोजक भारतीय भित भिक्खू संघ समता सैनिक दल व भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं हा मोर्चा आयोजित केलेला आहे माझी तमाम आंबेडकर वाद्यांना व बाबासाहेब आंबेडकर प्रेमींना अशी विनंती आहे की या मोर्चामध्ये आपला सहभाग नोंदवून या सहभाग नोंदवताना आपण सर्वांनी शुभ्र वस्त्र परिधान करून हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी व या मोर्चा ऐतिहासिक मोर्चाचे साक्षीदार बनण्यासाठी हा मोर्चामध्ये आपण सहभाग नोंदवावा व आपल्या या सहभागामधून जो आपण ध्येय ठरवलेला आहे की महाबोधी महाविहार हे इतर लोकांच्या हातामधून हे बौद्ध धर्मियांच्या हातामध्ये येण्यासाठी हे आपण आंदोलन छेडलेलं आहे आणि या आंदोलनाला यशस्वी करण्यासाठी शांततेच्या मार्गाने आपण सर्वांनी या मोर्चा सहभागी होऊन हा मोर्चा यशस्वी करावा अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो जय भीम